मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री कर्जमाफीचा निर्णय घेणार असल्याचं भरणे म्हणाले.
लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार, भाऊबीजेला रिकाम्या हाताने पाठवणार नाही.
लाडक्या बहिणींना भाऊबीज मिळणार असं आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या 50 ताज्या झटपट ठळक बातम्या. बाधित क्षेत्र 3 हेक्टर मानून मदत, राज्य सरकारचा निर्णय. पूरग्रस्त शेतकऱ्यांना होणार याचा लाभ. वाढीव क्षेत्रासाठी 648 कोटींची तरतूद. 55,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 42 कोटी रुपयांची मदत. परभणी जिल्ह्यातील अपडेट. काही शेतकऱ्यांची दिवाळी होणार गोड, तर काहींना मदतीची प्रतीक्षाच. 13,376 खातेदार शेतकऱ्यांचे अनुदान अंडर प्रोसेसमध्ये, कारण शेतकऱ्यांची केवायसी प्रक्रिया शिल्लक आहे. नांदेड जिल्ह्यातील अपडेट. कापूस, कांदा, मका उत्पादक शेतकऱ्यांचा दिवाळीत शिमगा. बाजारामध्ये कांद्यांसह कापसाचे दर देखील पडले. शेतकरी आर्थिक अडचणीत. भरपाई न मिळाल्याने शेतकऱ्यांनी साजरी केली काळी दिवाळी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांची दिवाळी गोड, अनुदान खात्यात 1.25 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम. अहिल्यानगर जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर रस्त्यावर उतरू, जरांगे पाटील यांचा इशारा, बैठक घेणार. अपात्र लाडक्या बहिणींनी उकळले 164 कोटी रुपये. 12 हजारांवर पुरुष तर 77 हजारावर महिला आहेत. आता राशनवर गहू विसरा, दिवाळीत काय खाणार? आनंदाचा शिधा बंद झाल्याने अनेकांच्या आशेवर फेरले गेले पाणी. राज्यातील 30,000 लाडक्या लेकी बनणार लखपती. लेक लाडकी योजना 15 कोटींची तरतूद करण्यात आली. 18 वर्ष पूर्ण झाल्यावर मिळणार पैसे. 2 मुलींपेक्षा जास्त मुलींना लाभ मिळणार नाही. खड्ड्यामुळे मृत्यू झाल्यास 6 लाखांची भरपाई, दुरुस्तीसाठी मिळणार 2.5 लाख. मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश आणि जखमींना 50,000 ते 2.5 लाखांपर्यंत मदत. निराधाराची दिवाळी अंधारात, मानधन थकले, ज्येष्ठांना त्रास. EKYC करणे ठरले आहे नुकसानदायक. 12 महिने पूर्ण झाले असून सानुग्रह मानधन मिळालेले नाही. सोन्याचे भाव गगनाला, सोयाबीनला केवळ 4,000. 25 वर्षातील भावातील तफावत बघा, आश्चर्यचकित व्हाल. या ठिकाणी बघू शकतात. यंदा पांढऱ्या सोन्याला मिळणार 8,100 रुपये हमीभाव. CCI करणार सर्व शेतकऱ्यांचा कापूस खरेदी. 2 एकरातील केळीवर चालविला कोयता, कारण यावर्षी जून जुलै महिन्यामध्ये 2,500 रुपये प्रति क्विंटल दराने केळीची विक्री झाली होती. मात्र ऑक्टोबर महिन्यातच केळी पिकाला केवळ 400 ते 500 रुपये प्रति क्विंटल असा कवडीमोल भाव मिळत आहे.
तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज आला आहे का? या ठिकाणी बघू शकतात. सप्टेंबरमधील अतिवृष्टीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. 37,406 शेतकऱ्यांच्या खात्यावर आतापर्यंत 30.96 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. याचे SMS देखील शेतकऱ्यांना मिळाले आहेत. तर नागपूर जिल्ह्यात सोमवारपासूनच 30,829 शेतकऱ्यांच्या खात्यावर 32.33 कोटी रुपयांचे वाटप करण्यात आले आहेत. याच दरम्यान इतर जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांना पैसे पाठवण्यात आले आहेत. पीक विमा योजनेतील त्रुटीबाबत शेतकऱ्यांचा तीव्र संताप. शासनाच्या नुकसानीचे पंचनामे केले असतानाही विमा कंपनीकडून वेगळ्या तक्रारी मागवणे हा शेतकऱ्यांच्या रोषाचा मुद्दा ठरत आहे. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करून द्यावा अशी मागणी शेतकरी करीत आहेत. अखेर दिवाळीच्या मुहूर्तावर नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली. सीना नदीकाठच्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होऊ नये, कमी निधी मिळाल्याने व्यक्त केला जात आहे संताप. सोलापूर जिल्ह्यातील अपडेट. आणि शेतकरी मित्रांनो, पूरग्रस्तांना मिळालेली रक्कम 8,500 ते 22,500 रुपये प्रति हेक्टरी मदत जमा होण्यास सुरुवात झाली. यंदा शेतकऱ्यांची दिवाळी कापूस वेचणीसाठी शेतात. मका, सोयाबीन, कापूस वेचणीला सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांची धावपळ. शेतकऱ्यांना कर्जमाफीची दिवाळी भेट द्या, माजी मंत्री थोरात यांनी टोचले राज्य सरकारचे कान. मयत पती वडिलांच्या आधार अभावी eKYCला खोडा. लाडकी बहीण योजना जिल्ह्यातील महिलांचे चिंतेचे वातावरण. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना अनुदानाच्या धनादेशांचे वाटप. जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त अनुदान मुदखेड तालुक्यात प्राप्त. नांदेड जिल्ह्यातील अपडेट. ऐन दिवाळीमध्ये पाऊस धुमाकूळ घालणार, 14 जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला. राज्यामध्ये ऑक्टोबर हिटमुळे उकाडा. ऐन दिवाळीत पाऊस हजेरी लावणार, 14 जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट. यामध्ये तुमचा जिल्हा आहे का नक्कीच बघा. हवामान खात्याच्या माहितीनुसार रत्नागिरी, अकोला, जळगाव, अमरावती, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, सांगली, धाराशिव, लातूर, बुलढाणा, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात विजासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 7 दिवसांमध्ये चांदी 33 हजारांनी घसरली. लक्ष्मी पूजनाच्या मुहूर्तावर 8 हजारांनी गडगडली चांदी. सोन्याच्या भावात 600 रुपयांची वाढ. असे घसरत गेले चांदीचे भाव या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. आज दिव्यांगांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले. 2,500 रुपये जमा करण्यात आले. मांडा तालुक्यातील पूरग्रस्तांसाठी 131 कोटी रुपये मिळणार. 118 गावातील बाधित शेतकऱ्यांना याचा फायदा होणार. सोयाबीन खाजगी व्यापाऱ्यांच्या दारात, शेतकऱ्यांकडून कवडी मोलांची विक्री. हमीभाव केंद्र सुरू कधी होणार? शेतकऱ्यांच्या संतप्त भावना. आज सोयाबीनला 3,800 ते 4,000 रुपये दरम्यान भाव आहे.
पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांची दिवाळी झाली गोड. 55 शेतकऱ्यांना प्रत्येकी 20,000 रुपये देऊन या भागातील शेतकऱ्यांची दिवाळी गोड केली. सोलापूर जिल्ह्यातील अपडेट. केंद्र सरकार वाढवणार दुधाचा पशुधनाचा विमा, म्हणजेच की पहिल्या टप्प्यात राज्यातील 2 लाख पशुधनाचा समावेश. विम्याचा 80% वाटा हा केंद्र सरकारचा असेल तर 15% वाटा हा राज्य सरकार आणि 5% ही रक्कम पशुधनाची असणार आहे. यामध्ये विमा काढलेल्या प्रत्येक गाय म्हशीला मायक्रोचिप लावण्यात येणार. उसाला मागे टाकत मक्यांपासून इथेनॉल केंद्रस्थानी 45% मागणी वाढली, साखर उद्योग चिंतेत. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1,500 रुपये भाऊबीज मिळणार. लाडक्या बहिणींसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. लाडक्या बहिणींना भाऊबीज मिळणार आणि लाडकी बहीण योजना कायम सुरू राहणार असे एकनाथ शिंदे यांनी सांगितले. त्यामुळे भाऊबीजेच्या दिवशी महिलांच्या खात्यात 1,500 रुपये येणार याकडे सर्वांचे लक्ष असेल. बीड जिल्ह्यातील 21,89,000पैकी 9,14,000 शेतकऱ्यांनी केली ई पीक पाहणी. दोनच शेतकऱ्यांची जमीन खरडली, 4 लाख शेतकऱ्यांचे 33% जास्त नुकसान. दिवाळीचे 2 दिवस बाकी, शासनाची मदत पोहोचेना. नाशिक जिल्ह्यातील अपडेट. जून ते सप्टेंबर या 4 महिन्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीपोटी राज्य शासनाने 374 कोटी 19 लाख 86 हजार रुपये निधी वितरणास मंजुरी दिली आहे. अतिवृष्टी अनुदानाचे 253 कोटी रुपये पोर्टलवर अपलोड करण्यात आले. सेलू तालुक्यात अनुदान जमा झाले. राहिलेल्या तालुक्यात आज आणि उद्या अनुदान जमा होईल. परभणी जिल्ह्यातील अपडेट. 3 दिवस या जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आला. 23 ऑक्टोबर आज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांना आज येलो अलर्ट. तर उद्या 24 ऑक्टोबरला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नगर म्हणजेच की अहिल्यानगर, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, पुणे, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे.
भाऊबीज मिळणार आणि लाडकी बहीण योजना कायम सुरू राहणार.
नमस्कार. काल अतिवृष्टीचा दुसरा मदतीचा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. आपल्याला कळालं असेल की 292 कोटी रुपये एवढ्या रकमेचा शासन निर्णय काल निर्गमित झालाय. हा आपला दुसरा टप्पा राज्य सरकारकडनं आलेला आहे.
पहिला टप्पा आपल्याला कल्पना आहे की ऑगस्टमध्ये आणि जुलैमध्ये जी अतिवृष्टी झाली होती त्याचे 189 कोटी रुपये हे उपलब्ध झालेले आहेत. त्याचं वितरण चालू आहे. हा दुसरा टप्पा जो आहे त्याच्याबद्दलची माहिती जिल्हा प्रशासनाकडनं साधारण 13 ऑक्टोबरला उपलब्ध करून देण्यात आली होती आपल्या डिव्हिजनल कमिशनर यांच्या आयुक्तांकडे, आणि आयुक्तांकडनं ती मंत्रालयामध्ये लगेच मागून घेतली आणि आपल्याला माहिती आहे की काल आता तो GR निघालाय. हा GR जो आहे तो साधारण 292 कोटीचा आहे, 0 ते 2 हेक्टर पर्यंतचा, आणि 2 ते 3 हेक्टरचा आहे तो पुढच्या टप्प्यात येणार आहे. आता प्रत्येकाचं 100% 2 हेक्टर पर्यंतचं 18,500 रुपये प्रमाणे पैसे देण्याचं ठरलंय या टप्प्यामध्ये, आणि पुढच्या टप्प्यामध्ये 2 ते 3 हेक्टर ज्यांचं क्षेत्र आहे त्यांचं परत 18,500 प्रमाणे जिरायतीचं, आणि मग त्याच पद्धतीने बागायती आणि फळबागेचं. याच्या व्यतिरिक्त आज साधारण एक 40 कोटीचा GR निघेल. साधारण 9,000 हेक्टर जमीन जी खरडून गेली आहे त्याचं 40 कोटी हे पैसे खात्यावरती जमा होतील आणि या 9,000 हेक्टर जमिनीच्या अनुषंगाने साधारण 270 कोटी रुपये हे आपल्याला रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. म्हणजे जे 600-650 कोटी रुपये मी म्हटलं ते ह्या सप्टेंबरचे राहतील. साधारण 189 कोटी हे जुलै ऑगस्टचे, आणि इतर काही अजून गोष्टी आपल्याला अपेक्षित आहेत. म्हणजे मी जे 750 प्लस म्हटलं होतं त्यापेक्षा जास्त रक्कम जी आहे ती आपल्याला दिलासा देण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना उपलब्ध होणार आहे. आता जो काल GR निघालाय त्या GRच्या अनुषंगाने आपला पाठपुरावा आहे की लवकरात लवकर पैसे प्रत्यक्षात खात्यावरती उपलब्ध व्हावे. आपलं ॲग्रीस्टॅकचं जी काही नोंदणी आहे तीच वापरण्यावरती भर आहे. फेर KYC करण्याची गरज पडणार नाही. ज्यांची KYC झाली नाही असं जर कोणी असेल तर त्यांनी मात्र KYC करून घ्यावी लागेल. आणि आपला प्रयत्न मी परत रिपीट करतो की हाच आहे की लवकरात लवकर पैसे उपलब्ध व्हावे आपल्या खात्यावरती. याच्या व्यतिरिक्त दोन मुद्दे आपल्याला सांगायचे आहेत. परवा जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली, त्याच्यामध्ये बहुभूधारक शेतकरी यांच्या बाबतीत आवर्जून आपण चर्चा केली. ज्यांची जमीन खरडून गेली आहे आणि विहिरीमध्ये गाळ गेलाय किंवा विहीर पडली आहे, असे बहुभूधारक शेतकरी यांना शासन सध्या काही मदत करत नाहीये. तर आपल्या जिल्ह्यामधले असे जे शेतकरी आहेत त्यांची यादी काढण्याच्या सूचना प्रशासनाला आपण दिल्यात आणि ती यादी उपलब्ध झाल्यानंतर त्यांना वेगळी मदत कशी करता येईल हे निश्चितपणे आपण बघणार आहोत. आणि क्राऊड फंडिंग म्हणजे आपल्या आई तुळजाभवानी मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून आपण क्राऊड फंडिंगची संकल्पना मांडतोय.
त्याच्या माध्यमातून आईचे भक्त जे आहेत, वेगवेगळे हजारो, लाखो, करोडो भक्त जे आहेत, ते जे अडचणीत असलेले भक्त आहेत त्यांना मदत करण्यासाठी जे शक्य आहे ते करतील आणि पारदर्शकपणे आपण नेमकी कोणाला मदत करतोय, किती करतोय, इतरांनी काय मदत केली आहे, हे सगळं स्पष्टपणे दिसणार आहे आणि तंत्रज्ञानाचा वापर करून क्राऊड फंडिंग आपण करणार आहोत. माझी या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती आहे की सरकारच्या वतीने आणि आम्ही सर्वजण मिळून आपल्याला जास्तीत जास्त या अडचणीच्या काळात सहकार्य कसं मिळेल यासाठी प्रयत्न करतोय. ज्यांचं खूप मोठं नुकसान झालंय त्यांची वेगळी यादी आपल्या जिल्ह्यातली आपण करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना दिल्यात. प्रत्येक तहसीलदार याची यादी जी आहे ते करणार आहेत आणि त्यांना आवर्जून असे कुटुंब ज्यांचं अतीव नुकसान झाले अतिवृष्टीमध्ये त्यांना वेगळी मदत करण्याचं आपण ठरवलंय आणि ते निश्चितपणे केलं जाईल.